तिकडे जाऊन आम्ही बसायचो. तर आणि तेवढीच बॅच पण खूप, मला वाटतं अठ्ठावीस तीस लोकांची बॅच होती, मुलं मुली सगळे मिळून. आणि कॉलेजला कळत नव्हतं, कॉलेजच्या प्रशासनाला, त्या सिक्युरिटीला, सगळ्यांना की ही डिपार्टमेंट नेमकं काय आहे. आणि आपलं कॉलेज जरा कन्झर्वेटिव्ह म्हणजे त्या काळात तरी होतं. आणि एकूणच नाही का की नगरसारख्या ठिकाणी मुलं मुली रात्री अपरात्री कुठेही बसलेले आहेत, काहीतरी करतायत, शूट करतायत, गप्पा मारतायत. ते आणि अर्धा अधिक काळ म्हणजे शिक्षकांचा पण म्हणजे काळे जर असतील, मिथून असेल, सगळे ते सांगायला ह्या विद्यार्थ्यांची आवश्यकता आहे. आणि ही बसतायत म्हणजे काय नाही का प्रेम प्रकरण सुरू आहे असं नाही, तर यांचं काम काहीतरी आहे, तर यांना ह्यांना बसू द्या. आणि ती सांगण्यात जायचं. म्हणजे आम्ही फक्त शैक्षणिक अडचणींना सामोरं गेलो असं नाही, तर एक सुरुवातीच्या काळातलं जे काय असतं ना, तर त्याला पण आम्ही खूप हे झालं, कन्फ्युजन्स खूप व्हायचे, वादावादी खूप झाली आणि ती पण आम्ही म्हणजे मजा मजा केली. आणि खूप मजेशीर होते लोक, कारण की एक काश्मीरचा मुलगा होता, एक पश्चिम बंगालचा होता, केरळचा होता. तर असं होतं की जे विद्यार्थ्याचं वय असतं ना की बी ए झाल्यानंतर शिकायला लागतं, असे खूप कमी होते मला वाटतं. आणि सगळी वाट चुकून एम ए एम फिल करून, म्हणजे मीही जवळजवळ एम फिल पूर्ण करता करता मध्ये सोडून दिलं आणि इकडे आलतो. तर शिक्षकच म्हणजे मा-, माझ्यापेक्षा मिथून लहानच आहे वयानं, मला वाटतं काळे सर सुद्धा लहानच असतील माझ्यापेक्षा वयानं. आम्ही सगळेच. आणि मिथूनचं माझं तरी खूप गमतीशीर होतं, म्हणजे की आम्ही इथं विद्यार्थी शिक्षक आणि बाहेर गेलो की रूममेट. आणि म-, मला रूम किंवा काही करता येत नव्हतं, माझी, माझी परिस्थिती नव्हती की पैसे नसायचे माझ्याकडे, त्यामुळे पर्याय नव्हता की मिथूनसोबत राहिल्याशिवाय. आणि मिथून माझा खूपच जिवलग मित्र असल्या कारणानं तो मला सगळं करायचा. पण त्याने एक कन्फ्युजन तयार व्हायचं की हा नाही घरीदारी एकत्र असतो म्हणजे नाही का, हा शिक्षक विद्यार्थी आहे का हे मित्र आहेत आणि इथं पण ते गोंधळ घालतील का. तर त्या कन्फ्युजनपासून प्रशासनाकडून काय आम्हाला मदत मिळत नाही असं आम्हाला वाटायचं, कारण की त्यांनाही कळत नव्हतं की कॅमेरा आणायचा आहे का नाही, इतकं महागडं सगळं जे काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते उभं करायचं की नाही, हे अकॉस्टिक. आणि तुम्ही जर बघाल तर मला वाटतं हे पुण्या इतकंच किंबहुना त्याच्यापेक्षा उत्तम लेवलचं या संस्थेनं बनवलं आहे. आणि मला खरंच कौतुक वाटतं नेहमीच आपल्या संस्थेचं. इथल्या सगळ्या ज्या, ज्या, ज्या कोणी हे, हा डिसिजन घेतला त्या काळात राबवलं, कारण की काहीच असं नव्हतं ना त्या काळात. आम्ही पहिले विद्यार्थी होतो, हे पुढे जाऊन काय करतील काय होईल माहीत नव्हतं, आणि त्यांनी इतक्या गोष्टी दिल्या. हे पहिल्याच वर्षी केलेलं आहे. हे जे आत्ता तुम्ही हे करताय, पलीकडचे रूम्स आहेत, एडिटिंग रूम्स आहेत, मला वाटतं दोन एफ सी बी मशीन, का एक दुसरं लगेच दोन घेतलं आपण लगेच, मला वाटतं काही थोडं दिवस दुसरं आलं, कॅमेरा आणि अशा अनेक गोष्टी इथं उपलब्ध करून दिल्या. असं कुठेतरी जाऊन तयार होतं पुणे मुंबई, आणि तिथंच ते नाही का त्याच्या भोवती सगळं जमा व्हायला लागतं. आणि ते त्याचं विकेंद्रीकरण करण्याचं काम ह्या डिपार्टमेंटनं खूप मोठं म्हणजे श्रेय आहे ह्या डिपार्टमेंटचं. की पुणे मुंबई आम्ही मला वाटतं प्रमो केलं होता, मीच तो प्रमो केला होता, तो आहे का नाही आता काय माहीत. की मासकॉम म्हटलं की नाही का मुंबई पुणे असं येतं. आणि आम्ही ते हां गुगल अर्थ हे केलं होतं, यूट्यूबवर असावा कदाचित तो कुतुब आणि मी केला होता तो टीजर, की तुम्ही लगेच झूम करता आणि पुण्यात जातं, आणि आम्ही परत तो झूम आउट होतो आणि परत असा जाऊन नगरमध्ये जातो, न्यू आर्ट्स कॉलेजमध्ये जातो आणि इथं एक हे डिपार्टमेंट येतं.
सगळ्यात पहिला.
मग डिपार्टमेंटचं आम्ही इंट्रोडक्शन थोडक्यात, मला वाटतं एक दोन मिनटाचा तीन मिनटाचा तो व्हिडिओ आहे, ए व्ही आहे. तर त्यावेळीसुद्धा त्याचं आम्हाला जाणीव होती. मला आत्ता तर जास्त प्रकर्षानं जरासं काय म्हणू त्याचं थरली स समजतं आहे की ही डिपार्टमेंट किती महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्ही लकी आहेत. हा सगळा व्यवहार जरा रिस्की पण आहे, म्हणजे मला ती पण भीती वाटते, कारण फिल्म मेकिंग असं बऱ्याच जणांना वाटतं की ज्यांना काही येत नाही ना त्यांना फिल्म मेकिंगला टाका, असं असं जे त्यांना काही जमलं हे पण नाही केलं ते पण केलं नाही, पण कदाचित असं नाही आहे. हा स्पेशलाइज आणि काहीतरी क्रिएटिव्ह, हे त्याला आपण म्हणतो ना कला नावाचा प्रकार आहे. कलेची व्याख्या करता येत नाही, कलेची लक्षणं काही ठराविकच असतात असं नाही. म्हणजे फ्रीज फ्रीजची जर तुम्ही व्याख्या लक्षणं लिहून काढली तर फ्रीज कुणीही बनवू शकतं आणि तसंच बनवू शकतं. पण मला वाटतं कलेचं नेहमीच कुठलीही कला, पेंट पेंटिंग असेल, चित्रपट असेल, कविता असेल, कथा कादंबरी, गाणं, संगीत, त्याची व्याख्या करता येत नाही. त्यामुळं सगळेजण करू शकतात हीही शक्यता आहे आणि अजिबात कोणाला येणार नाही कितीही प्रयत्न करून, हीही त्याच्यात शक्यता आहे. असल्यापासून लिहितो आहे, कथा कविता खूप लिहायचो, खूप वाचायचो आणि माझ्यात ते अंग होतं. मी खूप नाटकं मित्रातसुद्धा बसवलीत, खेळा खेळातलं डिरेक्शनसुद्धा मी करायचो, पण त्याची जाणीव मला नव्हती. इथं आल्यानंतर मिथूनच्या आणि या डिपार्टमेंटच्या आणि बाकीच्या सगळ्या शिक्षकांच्या सोबतीनं ती मला एक हे झाली, काय म्हणतात, जाणीव झाली की बाबा हे मला जमतं आहे. नाहीतर मला एडिटर व्हायचं होतं खरं तर, आणि मला एडिटिंग अजिबात कळत नव्हतं. मा माझा स्वभाव नाही की मी एका ठिकाणी इतकं बसून राहील टेक्निकल, पण इथं आल्यावर प्रयोग करून बघितलं कळलं की आपल्याला जमत नाही. आणि कुतुब नावाचा जो माझा मित्र आहे तो म्हणतो ना एखादा कसा म्हणजे सर्वांगाने एडिटर असू शकतो, तसा कुतुब आहे. आणि कुतुबचे पेशन्स सरांना माहिती, मला वाटतं सगळ्याच फिल्म त्याने एडिट केल्या.
टोटल पहिल्या बॅच सगळ्या.
पहिल्या पहिल्या डिपार्टमेंटच्या सगळ्या सॉरी बॅचच्या सगळ्या फिल्म्स त्याने एकट्याने एडिट केल्या, एखाद दुसरी कोणीतरी दुसऱ्याने केली असेल. आणि कुतुबची आत्ताही अशी कॅपॅसिटी की तो बसला म्हणजे बारा बारा तास बसतो, अजिबात उठत नाही. त्याला लघवीला जायचं ध्यानात राहत नाही स्वतःला, मग त्याला कोणीतरी दुसरा लघवीला अरे हा मला पण जायचं म्हणतो, असा म्हणजे तो इतका त्यात रंगून जातो. सगळे वेगवेगळे काम आहेत आपल्या ह्याच्यात, आणि ह्याच्यात अजून खूप कामं येऊ शकतात, येणारं नाही का येणारा काळ पण आहे. पण आपण आपली काय म्हणतो आपल्याला आपली आवड आणि आपलं कौशल्य बघून हे करायला पाहिजे. हे तुम्हाला लय भारी प्लॅटफॉर्म आहे एवढं मला नक्कीच मी तुम्हाला सांगू शकतो, खात्रीलायक. याचा उपयोग करा. दोन वर्ष असाल इथं त्यामुळे एवढंच.
तर आता क- कितपत फरक पडलाय जेऊरमध्ये, जेऊर साईडला आपल्या इकडे आणि आता ह्याच्यामध्ये सामाजिक लाईफमध्ये किंवा सामाजिक आयुष्यामध्ये लोकांच्या, हां लोकांच्या किती प्रगल्भ जाणीव झाल्यात?
लोकांच्या
अं,
आईला हे जरा रिसर्चचा म्हणजे विषय आहे, मला कसं कळणार, मी तर जेऊरमध्ये पण नसतो आणि जेऊरच्या माणसांचा किती प्रगल्भतेत भर पडली आहे ही लय अवघड कठीण गोष्ट आहे. माझ्या प्रगल्भतेत किती भर पडली मला हे कळलं नाही, तर जेवढच्या लोकांच्या प्रगल्भतेचा विषय जरा अवघड.
नाही सर, कारण फॅन्ड्री नंतर ना बऱ्यापैकी ऑब्झर्व केलं मी, लोकांमध्ये बऱ्यापैकी जाणीव निर्माण झालेली आहे.
कसली
म्हणजे बऱ्यापैकी जाणीव म्हणजे बऱ्यापैकी लोक कॉन्शियस झाले बाबा की बाबा त्या त्या घटना घटना वगैरे आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत, हां, त्यावेळी जाणीव निर्माण झाली लोकांमध्ये.
जातीच्या विषयाच्या विषय मला वाटत नाही की चित्रपट इतका म्हणजे लगेच असं पटकन चित्रपट बघून लोक बदलतात, पण अवेअरनेस थोडासा वाढतो, कळतं, म्हणजे असा असा नाही का भाग आहे.
नाही नाही, ते आहे सर. वाढलं.
कारण की कादंबरी जाऊन कोणी वाचत नाही, पण चित्रपट बघतात. पण ह्याचा अर्थ असा लगेच लगेच समाज सुधारला आणि त्यांना आता कळालं असं होत नाही कधी. माणसं बदलायला लय कठीण कार्यक्रम आहे, माणसं बदलणं. त्याला मोठमोठे म्हणजे शाहू महाराजांपासून, शिवाजी महाराजांपासून, बाबासाहेबांपासून सगळ्यांनी कष्ट घेतले आणि आपण आहोत तसेच आहोत अजून. त्यामुळे आपला अवघड कार्यक्रम आहे आणि फॅन्ड्री तर काहीच करू शकणार नाही.
अ, सर
आणि हे तर ऑडिटोरियम पण आहे ना आपलं, तर आपण करू एकदा कार्यक्रम.
चालेल sir.
आणि मी मी मला आवडेल की मी स्वतः आलो तर बरं होईल, नाही तर मी तुम्हाला फिल्म दाखवू शकतो. काही गोष्टींचं चाललं आहे त्यामुळे मी थांबलो आहे.
Okay sir.
एकदा झालं की
Thank you sir.
कसं आहे की हे माध्यम वेगवेगळे आहेत खरं तर, आणि माध्यमाचे कुठल्याही कलेचं कुठल्याही फॉर्म फॉर्म म्हणून जो आहे त्याची नाही म्हटलं तरी कला ही कित कला कितीही मुक्त असली तरी कलेची काहीतरी नियमस्वरूप म्हणजे व्याख्या जरी करता येईल नाही तरी काही एक त्याची वैशिष्ट्य लक्षणं त्याच्यात असतात. आता माझा आशय हा माझा पर्सनल मुद्दा ठरतो की मला फॅन्ड्रीसारखी फिल्म सांगायची आहे, मला पिस्तुल्यासारखी गोष्ट सांगायची आहे, किंवा कुठलीही मला अमुक अमुक विषयावर बोलायचा हा माझा चॉईस असू शकतो, पण त्या फॉर्ममध्ये सांगता आलं पाहिजे. म्हणजे जातीवाद संपवायचा तर मी मोर्चा पण काढू शकतो, नाही का, उपोषणाला पण बसू शकतो, पण मला चित्रपट करायचा आहे तर चित्रपटच केला पाहिजे. म्हणजे मला करमत नाही, मला मला त्रास होतोय म्हणून मी उपोषणाला बसलो आणि उपोषणाला बस बसलो बसलो म्हणून मला वाटलं की पिक्चर पण करतो तर नाही करता येत. तर फॉर्म, त्याची मांडणी किंवा त्याची सांगण्याची नाही का जी म्हणतो ना ती वेगळा भाग आहे, आशय वेगळा भाग आहे, आणि हे दोन्ही एखाद्या माणसाच्यासाठी महत्त्वाचं असतं मला वाटतं फिल्मसाठी. मला वाटतं की मी मी चित्रपटाच्या माध्यमातून कुठलीही गोष्ट सांगू शकतो प्रयत्न केला तर, म्हणजे कुठलीही समजा उद्या प्रयत्न केला तर एखादी नाही का वेगळी गोष्ट सांगू शकेन. पण माझा हट्ट आहे की मला काही काही पद्धतीच्या गोष्टी सांगायच्या आहेत की ज्या नॉर्मली मांडल्या जात नाहीत, बोललं जात नाही, आणि माझा माझा अनुभव मला मांडायचा आहे. आणि त्या चित्रपटाच्या तुम्हाला वाटलं की छान चित्रपट पण आहे, म्हणजे नाही का एक विषय बरा होता पण चित्रपट माझ्या नाही आली, तर मला ते नाही आवडत. मला वाटतं सिनेमा म्हणून पण तो झालं की त्याचा पुढचा कार्यभाग सुरू होतो आपला, की चित्रपट शूट करायचा आहे. आणि आता सिनेमा झाला, सैराट झाला तर एकदा संपलं ना तर खरं तर माझा पण रस, खरं तर जास्त दिवस गोष्ट माझ्याकडे राहिली तरी माझा रस संपतो. म्हणजे मी लिहून लई दिवस ठेवलं ना तरी माझा रस जायला लागतोय, मला चुका दिसायला लागतात, मला असं वाटतं की अरे हे तर नाही कालची गोष्ट आज मला फालतू वाटायला लागते, आणि असं स्वभावात असल्या कारण मला भीती पण वाटते. म्हणून ती गोष्ट झाली एकदा तर गरज म्हणून पण तुम्हाला ती सोडायला लागते, स्वभाव म्हणून पण मी सोडतो. आणि दुसरी गोष्ट सांगायची कामच आहे आपलं, किंवा आपल्याला ती नाही का ती सांगू वाटते, त्याचं काय म्हणायचं त्या व्यक्त व्हायची गरज आहे, तर मी त्याच्यात घुसतो, सांगतो, प्रयत्न करतो. लिखाणाची प्रोसेस सगळ्याची खूप वेगळी असते, अशी काय असायला म्हणजे अशीच असायला पाहिजे असं काही नसते खरं तर. आणि मला वाटतं ही खूप व्यक्तिगत आणि जराशी कॉम्प्लेक्स अशी गोष्ट आहे, तुम्ही कसं लिहिता.
म्हणजे काय म्हणता येईल त्याला, म्हणजे रक्तासारखी असते कुठली गोष्ट. मला वाटतं की तुमच्या रक्तात रक्त तयार होण्याला एक काही तुमचं आयुष्य जातं ना, तुमच्या तुमच्यात जे रक्तात उतरतात कुठली गोष्ट, म्हणजे तुम्ही खाता पचवता आणि ती अंशांशानं खूप कालावधीनं तुमच्यात अमुक एक लिटर रक्त तयार होतं. असं नाही होत की मला उद्या करायचं की आज पुस्तक खपाखप वाचायला सुरुवात केली लगेच मी स्क्रिप्ट पण लिहून काढली, नाही का. हे असं हे नाही की ऊस आणला आणि त्याचं काय म्हणतो साखर केली पटकन झटकन. तर हा काळ जरा वेगळा भाग आहे. माझा एक मित्र मित्र मध्ये कधीतरी मला म्हणत होता की तू आता इंटरव्ह्यू, आता तुम्ही मला बोलताय, तू कसं काय बोलतो, तुला कसं काय सुचतं बरोबर, तू नीट उत्तर कसं काय देतो. मलाही कळत नाही. तर प्रश्नाचे उत्तर असतात, मी प्रश्नाला रिॲक्ट होतो एवढंच करतो. पण रिॲक्ट होण्याला आपला अनुभव कामाला येतो, आपलं वाचन कामाला येतं. आणि ते वाचलेलं आजचा इंटरव्ह्यू तू मला हा प्रश्न विचारत तो विचारणारच कधीतरी जाऊन, म्हणून मी ते केलेलं नसतं. ते फक्त वाचण्यासाठी वाचलेलं असतं. अनुभवासाठी आपण जे जगले जगतो, जगण्यासाठी जगतो आणि अनुभव येतो आणि आपण बोलतो. त्यामुळे मला वाटत नाही की असं अचानक प्रिपरेशन करावं. एखादी कादंबरीवर तुला करायचं तर मग त्याचं प्रिपरेशन करता येतं. म्हणून प्रिपरेशन मला वाटतं जरा कठीण कार्यक्रम आहे. लिहायला तुम्हाला त्याची आवडच पाहिजे आणि तुम्ही प्रदीर्घ काळ जरा वाचलेलं पण पाहिजे, त्याचा काही म्हणून एक हे पाहिजे. आयडॉल होता माझं कन्फ्युजन खरं तर. मला मला मी एम ए केलं, एम ए मराठी केलं, मी पोलीस भरती झालो होतो, म्हणजे तुम्हाला माहितीच आहे. मी खूप नोकऱ्या केल्या आणि एम ए केलं, कविता लिहित होतो. आणि मला मी विद्यार्थी नीट नाही, चांगला विद्यार्थी नाही, म्हणजे की मला <clears throat> आखून काम दिलं की मला जमत नाही. आणि मी एम ए करून एम फिल करत होतो आणि खरं तर एम एच्या आधीपासून मी सेट नेटची तयारी करत होतो. मला प्राध्यापक व्हायचं होतं आणि मला खूप डेस्परेटली प्राध्यापक व्हायचं होतं. मी कविता लिहायचो, साहित्याची आवड होती. तर मला काहीतरी असं डोक्यात होतं की आपण कविता लिहितो म्हणजे आपल्याला प्राध्यापकच झालं पाहिजे काही करून. तर मी खूप प्रयत्न केला. मला वाटतं मी जवळजवळ बारा परीक्षा दिल्या असतील सेटनेटच्या. बारा परीक्षा म्हणजे किमान एक सहा सात वर्ष मी दर सहा महिन्याला बसायचो, नापास व्हायचो. आणि मला काही कळत नव्हतं की आता काय नोकरी करणार आहे. आणि आपली शिक्षण व्यवस्था इतकी मजेशीर आहे, म्हणजे मासकॉम केलं की तुम्ही बळजबरी स्वतःवर करताय की आता पिक्चरच केला पाहिजे बाबा किंवा मीडियातच गेलं पाहिजे. पण मासकॉम करून एखाद्याने खूप चांगली शेती केली किंवा मासकॉम करून एखाद्याने काहीतरी धंदा टाकला, मासकॉम करून एखाद्याने काही वियर्ड गोष्ट काहीतरी केली तरी शक्यता असते. जगणं मला नेहमी असे आश्चर्य वाटते की विद्यापीठात खूप चार पाच गोष्टी शिकवल्या जातील, पण जगण्यात खूप गोष्टी आहेत की ज्याचा तुम्ही व्यवहार करू शकता. हे मला त्यावेळेस कळत नव्हतं आणि मी खूप झटत होतो. माझा मिथून मित्र अचानक पास झाला, तो इकडे आला, तो म्हटला की तू मा मासकॉमला ॲडमिशन घे. त्याला वाटलं की प्रॅक्टिकल काहीतरी शिक्षण आहे आणि ॲडमिशन घे म्हटलं, तुला एक दोन तीन हजाराची नोकरी किमान लागेलच. आणि म्हणून मी आलो. पण इथं आल्यावर मला जेव्हा चित्रपट बनवायचा आहे वगैरे तर ते माझे स्वार्थ जागे झाले, कारण की मी खूप चित्रपटाचा खूपच जसं म्हणू खूपच वेडा होतो, खूप लहानपणापासून. मला आठवत नाही तेव्हापासून चित्रपट बघतो.
सर, तुम्ही कविता करता, चित्रपटही करता, त्या खयालाची कविता करायची किंवा चित्र किंवा चित्रपट करायचा, हे तुम्ही फॉर्म कसा निवडताय सर?
ठीक आहे, शेवटचा प्रश्न.
हम्म.
म्हणजे आम्हाला बऱ्याचदा हा प्रश्न पडतो, आम्हाला नाही जमत, म्हणजे खूप कन्फ्युजन होतं आमचं.
तो जे खयाल तू म्हणतो त्याला, तो तो खयाल विचार जो येतो तर तोच त्याची शक्यता घेऊन पण येत असतो. म्हणजे गृहीत धर की काय म्हणायचे, पसाभर पीठ आहे तुझ्याकडं, तर तू गाव जेवण नाही घालणार ना, हा पीठ आहे आपल्याकडं आणि दहा पंधरा चपात्या होतील, चपात्या होतील, बोलवा गावा गाव गावच्या सगळ्या लोकांना, असं नाही करणार. तुला कळतं की याला दहा चपात्या होतील, चार लोक आपण मित्र खाऊ शकतो. मी विचित्र उदाहरण देतोय, पण तो तो जो तुझ्या मनात आलेला आशय ना, ते सांगतं की ह्याच्यात काय आहे, त्याचा जीव किती आहे, त्याची धाव किती आहे, त्याचा त्याचा त्याची स्ट्रेंथ, त्याचं एक्सपान्शन किती होऊ शकतं, ते ती गोष्ट तुला सांगतं. कविता हा ना, कविता हा फक्त एक, कविता ही फक्त एक इमोशन सुद्धा असू शकते, एक भावना पण असू शकते. आणि सिनेमात एक चला म्हणतो ना, गोष्ट आहे, एक काहीतरी मोठं प्रकरण आहे. पण असं नाही की एक भावना म्हणजे एक एका भावनेवर चित्रपट होऊ शकत नाही. एक भावना कविते इतकीच नाजूक छोटीशी, पण तरी पण नाही का, म्हणजे त्याच उदाहरणावर घ्यायचं तर फक्त चपात्या करून दाखवल्या गावाला तरी त्यांचं पोट भरू शकतो. तू किती छान चपात्या बनवल्या नाही का, त्याच्या सुगंधानं आणि तुझ्या तयारीनं, तर असं पण होऊ शकतं. म्हणून शक्यता खूप आहेत, आपल्याला पण कधी कधी कळतं मला वाटतं. आणि त्याचा जीव असतो, म्हणजे लघुकथा, कथा, कादंबरी, त्याचा त्याचा जीव आहे मला वाटतं. आणि कधी कधी तू पण ठरवू शकतो की मला ह्याचं करायचंच आहे हट्टानं, की मग मी ही कविता आहे पण याची फिल्म करायची, तसं पण होऊ शकतं. माहिती ना डिरेक्शन म्हणजे जो सगळं डिरेक्ट करतो, एक फिल्म ज्याच्या विचारानं आणि ज्याच्या रिस्कनं, ज्याच्या मताने चालते, कुठलाही डिरेक्टर, डिरेक्टर चित्रपटातच असतो असं नाही, एखाद्या कंपनीचा पण डिरेक्टर असतो, एखाद्या एखाद्या अनेक गोष्टी डिरेक्शन असू शकतं. मला वाटतं की एक एक प्रकरण, एक एक प्रोजेक्ट जो सुरुवातीपासून शेवटापर्यंत घेऊन जातो तो तो डिरेक्टर आणि ते डिरेक्शन म्हणजे नाही का काय करायचं आहे, म्हणजे आर्किटेक्ट हा डिरेक्टरच असतो. समज घर जर बांधायचं तर त्याचा डिरेक्टर हा बरोबर ना, आर्किटेक्टच म्हणतो आपण, तोच सगळा प्लॅन करतो आणि तो बांधून, मग त्याच्या खाली इंजिनियर्स आणि येते. तर माझ्यासाठी डिरेक्शन काय हा वेगळा प्रश्न असू शकतो. आणि मला कळत नाही डिरेक्शन म्हणजे काय. मला वाटतं पिक्चर बनवायचा आहे, मी पिक्चर बनवतो आणि मला खूप मी व्याख्यात पण पडत नाही लोकांना घेऊन नाही का, ते एक प्रकरण सगळं कळालेलं आहे मला की चित्रपट कसा बनतो आणि मला मला मजा येते तर मी तसं बनवतो. टेक्निकल व्याख्यात घुसल्यावर वेगळा आहे. बोला. हा परत तब्येतीचा विषय ज्याच्या त्याच्या कसं कसं स्लो करायचं आहे, फास्ट करायचं आहे, म्हणजे मी लिहायलाच लय वेळ घेतो, म्हणजे मी खूप वेळ घेतो. आता बघितलं सैराट झाला, सैराट शूट करून तीन वर्ष झाले आणि मी ती शॉर्ट फिल्म केली ना तेवढीच केली, ती पण मी अशी खूप आधी लिहिली होती, मनात होती आणि कमी काळ, आता अजून मी काही केलं नाही, लिहितोच आहे आणि मला स्वतःला आवडत नाही तो लिहितोच आहे. आणि शूट शूट करणं किंवा प्रोडक्शन फ्लोअरवर जाणं हा ना त्या डिरेक्शनचा, डिरेक्टरचा, त्यांच्या प्रोडक्शनचा एकूण जी टीम आहे त्यांचा हा स्वभावाचा भाग आहे. की आता उदाहरणार्थ उमेश कुलकर्णी, तो माझा मित्रच आहे, त्यांना त्याचा तो बघितलं तो एक शॉट इतक्या वेळा घेईल नाही, आणि त्याला काय पाहिजे असतं ते काय कळत नाही आपल्याला. मी झटक्यात दोन शॉट किंवा माझे कॅमेरा पण घाबरतात बऱ्याचदा की अरे एक शेप सेफ्टी लेते, आणि मी त्याला म्हणतो सेफ्टी हो, वो मैं लूँगा, कारण की ती वाढतच जाते. त्याच्याच त्याचा स्वभावच आहे. मला काही जण सांगतात की तू जरा अजून जरा तब्येतीत थोडं शांतपणे काम कर, कारण की अजून शक्यता आहे. शक्यता खूप आहेत, स्वभावानुसार आहे मला वाटतं. परत कधी कधी गरज पण असते. तुम्हाला बजेटच दिलं कमी, जसं की पिस्तुले आपल्या प्रोजेक्ट फिल्म आम्ही दोन दोन दिवसात शूट केल्या आणि शब्दशः दोन दिवसात शूट केल्या आम्ही. तर तिथं तुम्हाला वाटलं की नाही जरा जरा मस्त शॉट घेतो वगैरे, तुम्हाला चान्स नाही. तर तिथं क्रिएटिव्हिटी हा एक भाग आहे, पण आपलं ना खूप व्यावहारिक गणित पण आहे की पटकन पण शूट झालं पाहिजे. माझं माझी आवडती फिल्म खरं तर शोले मला खूप आवडते.
ओके.
शोले मला प्रचंड आवडते. मला पिंजरा खूप आवडते मराठीतली, आणि काय चोरीचा मामला नावाची फिल्म मला ती फार आवडते. आणि परस्पर भाषीय ज्या फिल्म आहेत बऱ्याच, बायसिकल ती मी पिस्तुले लिहिली ती, आणि पिस्तूल लिहिल्यावर मला सगळ्यांनी सांगितलं अरे एक मोठी फिल्म आहे ती चोरीविषयीच आहे, आणि मी घाबरून बा बा बायसिकल ती बघितली की मी काय चुकून तर कॉपी केली नाही त्याची, असं कॉपी म्हणजे की सिमिलॅरिटी.
ओके. ओके.
तर मी तेव्हा बघितलं तर मी खूप असं घाबरत घाबरत ती फिल्म बघितली, नकारात्मक, की यार काय आता ही अशी फिल्म होत आधीच बनायला पाहिजे होती का की आपण जी लिहिली ती.
हं.
आणि मी इतकी मजा घेतली, इतकं इतका मला आनंद वाटला. तर बायसिकल ती एक मला खूप आवडते आणि मला शोले फारच आवडते, आणि शोले इतक्या अंगानं आवडते मला. पिंजरा पण मला वाटतं खूप आउटस्टँडिंग आहे. त्याचा विचार नाही आवडत पिंजराचा मला, नाही का शिक्षक म्हणजे त्याने साधू पाहिजे आणि प्रेमात नाही पडलं पाहिजे, काय ब्रह्मचर्य पाळलं पाहिजे, ते विचार नाही आवडत मला.
हं.
पण क्राफ्ट म्हणून आणि व्ही शांताराम मला वाटतं माझे आवडते दिग्दर्शक आहेत मराठीतले, तेच सांगतो व्ही शांताराम.
आणि डिरेक्टर? सॉरी,
आणि आत्ता म्हणशील तर मग उमेश कुलकर्णी, अनुराग कश्यप आणि राजकुमार हिरानी पण एक चांगला डिरेक्टर आहे, संजू सोडून.
उमेश कुलकर्णी.
तू आधी पिक्चर करायला सुरुवात कर, मग तुला व्यवहार. शंभर कोटीचा क्लब कुठंच नाही, त्या क्लबमध्ये जायचं काय विचार कुठे, पत्ता बित्ता विचार नको की क्लब आहे.